नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनामध्ये चढ उतार, यश अपयश, आनंद दुःख यांचा खेळ सतत सुरू असतो. काही वेळेला सर्व काही योग्य चालू असताना अचानक काही नकारात्मक घटना घडतात किंवा एखाद्या प्रकारे स्वामींकडून आपल्याला नकारात्मक संकेत मिळतात. जरी आपला स्वामी कृपेवर विश्वास असेल, स्वामींची आपण सेवा करत असू, तरीही अशा प्रकारच्या अडथळ्यांना, संकेतांना सामोरे जावे लागते. मग मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की आपण स्वामी सेवेमध्ये कुठे कमी पडत आहोत का? आपले कुठे चुकते आहे? असे संकेत मिळण्यामागे अनेक कारणे असू शकतात. ही नकारात्मकता स्वामींचा संकेत आहे की आपल्या चुकीच्या कृतीमुळे अडचणी निर्माण झाल्या आहेत हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की आपल्या जीवनामध्ये एखादी नकारात्मक घटना घडली किंवा स्वामींकडून नकारात्मक संकेत मिळाल्यास त्यावर काय करावे. स्वामींकडून नकारात्मक संकेत का मिळतात? महाराज कधीकधी आपल्या भक्ताची परीक्षा घेत असतात. ही परीक्षा आपल्या धैर्याची, श्रद्धेची आणि चिकाटीची असते. कधीकधी नकारात्मक घटना ही आपल्या सबळतेची आणि समर्पणाची कसोटी असते. स्वामींना हे पाहायचे असते की आपण कठीण प्रसंगीही त्यांच्यावर किती विश्वास ठेवतो. कधीकधी असेही होते की आपण एखादा निर्णय चुकीच्या माहितीवर किंवा चुकीच्या समजुतीवर घेत असू तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अडथळे निर्माण होतात. जर आपण एखादे कर्म प्रामाणिकपणे करत नसू किंवा आपल्या कृतीमध्ये स्वार्थी भावना असेल तरीही आपल्या मार्गामध्ये अडथळे येऊ शकतात. चुकीच्या निर्णयामुळे आणि चुकीच्या मार्गामुळे अडथळे निर्माण होतात. अशा वेळेला स्वामी आपल्याला योग्य मार्ग दाखवण्यासाठी नकारात्मक संकेत देत असतात. कधीकधी भूतकाळात केलेल्या कर्मांचे परिणाम आपल्याला सध्याच्या काळामध्ये भोगावे लागतात. पूर्वजन्मातील किंवा सध्याच्या जीवनातील वाईट कर्मे आपल्या मार्गामध्ये अडथळे आणत असतील तर स्वामी त्याची जाणीव आपल्याला करून देतात. ही कर्मफळे कमी करण्यासाठी स्वामी आपल्याला योग्य उपाय किंवा मार्गदर्शन देतात. बऱ्याच वेळेला आयुष्यामध्ये आपण भरकटून एखाद्या चुकीच्या दिशेने चाललेले असताना आपल्याला त्याची जाणीव होत नाही. अशा वेळेला स्वामी आपल्या मार्गामध्ये अडथळे आणून आपले लक्ष वेधून घेतात. आपल्याला आत्मपरीक्षण करण्याची वेळ देतात. चुकीच्या मार्गावरून आपल्याला परत आणण्यासाठी स्वामी नकारात्मक संकेत देत असतात. आता जर तुमच्या जीवनातही नकारात्मक घटना किंवा नकारात्मक संकेत मिळत असतील तर काय करावे? जेव्हा कधीही नकारात्मक घटना घडते किंवा स्वामींचा नकारात्मक संकेत मिळतो तेव्हा घाबरून जाण्याऐवजी शांत राहावे. घडलेल्या प्रसंगावर विचार करावा. यामध्ये कोणते संकेत आहेत याचा विचार करावा. आपले आत्मपरीक्षण करावे. आपण कुठे चुकीच्या दिशेने चाललेलो आहोत का? आपल्या कृतीमध्ये काही त्रुटी आहेत का याचा विचार करावा. अशा अडचणीच्या वेळी शांत राहून निर्णय घ्यावा, घाई करू नये. जेव्हा कधीही आपले मन अस्वस्थ होते तेव्हा स्वामींच्या चरणी संपूर्णपणे शरण जावे. स्वामी मला योग्य मार्ग दाखवा अशी प्रार्थना स्वामींना करावी. जास्तीत जास्त सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करावा. स्वतःवर नकारात्मकतेचा परिणाम होऊ देऊ नये. नकारात्मक घटना किंवा नकारात्मक संकेत यामधून आपल्याला काय शिकता येईल याचा विचार करावा. स्वामींनी दिलेले धडे समजून घ्यावे. चुकीमधून शिकण्याची संधी मिळते असे मानून पुढे जावे.
जर आपल्याला समजले की एखादी गोष्ट चुकीची आहे किंवा आपला निर्णय चुकीचा आहे तर तो सुधारण्याचा प्रयत्न करावा. काही वेळेला परिस्थिती आपल्या हातात नसते, पण स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवल्यास मार्ग नक्कीच सापडतो. त्यामुळे संयम ठेवावा आणि स्वामींच्या मार्गदर्शनावर श्रद्धा ठेवावी. स्वामींच्या इच्छेप्रमाणे सर्व काही चांगलेच घडेल हा विश्वास बाळगावा. स्वामी कधीकधी अप्रत्यक्ष मार्गानेही संकेत देत असतात, जसे की आपल्या मनामध्ये एखादा विचार येणे, एखादी गोष्ट योग्य वेळी घडणे किंवा एखादी व्यक्ती आपल्यासमोर योग्य सल्ला देणे, हे सर्व स्वामींचेच संकेत असतात. त्यामुळे swaminche sanket olkhave आणि त्यानुसार कृती करावी. आपण कुठे चुकत आहोत याचे आत्मपरीक्षण करावे. कधीकधी आपण स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवत नाही. मनामध्ये कोणतीही शंका न ठेवता स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवावा, कारण जर आपली श्रद्धा दृढ नसेल तर आपला मार्ग चुकण्याची शक्यता अधिक असते. जर आपले निर्णय स्वार्थी आणि अहंकारावर आधारित असेल तरीही त्याचे नकारात्मक परिणाम दिसून येतात. त्यामुळे आपले कर्म करताना प्रामाणिक राहावे, अहंकार दूर ठेवावा. स्वामींचे आपल्या कर्मावर संपूर्ण लक्ष असते, त्यामुळे स्वामींना भूषणावह होईल असेच वागावे. सोप्या मार्गाने यश मिळवण्याच्या प्रयत्नात आपण चुकीचा मार्ग स्वीकारतो. कोणाचीही फसवणूक करू नये, एखाद्याशी लबाडीने वागू नये, योग्य मार्गाने यश मिळवण्याचा प्रयत्न करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची उपासना करूनही आपल्याला नकारात्मक संकेत का मिळतात आणि असे संकेत मिळाल्यावर आपण काय करावे हे पाहिले. स्वामींचे मार्गदर्शन आणि शिकवणूक ही नेहमी सकारात्मक असते, पण कधीकधी नकारात्मक घटना किंवा संकेत हे देखील स्वामींच्या कृपेचेच रूप असते. त्या माध्यमातून स्वामी आपल्याला योग्य मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळेला घाबरून जाऊ नये, शांत राहून आत्मपरीक्षण करावे, चुका सुधारण्याचा प्रयत्न करावा आणि स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवावा, कारण स्वामी नेहमीच आपल्या पाठीशी आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.